हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आपण पाहणार आहोत पुढील स्टोरी. आशुतोष त्याच्या रूममध्ये येताच फ्रेश होऊन बेडवर बसला. काही वेळाने जेवण करायला निशांत बोलवायला आला. ब्रो चल ना, जेवायला बोलवले तुला मॉमनी. निशांत, आज भूक नाही आहे मला निशांत, तू जा, तू जेव. आशुतोष, काय झालंय ब्रो, एवढा का डिस्टर्ब झालायस? मानसी वहिनीला भेटून आल्यापासून काय झालं, ती नाही बोलली का? निशांत निशांत, वहिनी काय किती वेळा सांगितलं असं म्हणू नकोस. आशुतोष, किती चिडतो आहेस ब्रो. बरं सॉरी. निशांत म्हणतो. अरे यार मी सांगतो ना तुला नंतर, तू जा ना जेवून घे, मी जरा डिस्टर्ब आहे. आशुतोष म्हणतो. नाही तू पण यायचंस, चल ना रे, आणि माझ्यावर काय चिडतोस, पहिल्यांदा असं वागत आहेस माझ्याशी. निशांत, बरं सॉरी, चल जेव जेवायला जाऊयात म्हणत त्याने निशांतच्या खांद्यावर हात टाकून त्याच्यासोबत खाली जेवायला आला. आशू, निशांत काय म्हणतोय आपला बिझनेस? डॅड डॅड एकदम ऑल राईट ब्रो असताना तुम्ही अजिबात काळजी करू नका. आता निशांत इथे म्हणतो, हो ते आहेच, पण तू शिकून घेतोस आहेस ना त्याच्याकडून? मॉम, हो ग मॉम, त्यालाच विचार वाटल्यास. निशांत म्हणाला आणि सगळेच त्याच्याकडे पाहू लागले. पण तो कसल्याशा विचारात हरवलेला होता. आशुतोष, कुठे हरवलास? डॅड, अरे आशू जेवणारे काय रे, कोणाच्या प्रेमात पडलास की काय, कुठे हरवला आहेस? मॉम, आशुतोष आता म्हणतो, आशू कामाचं ऑफिसमध्ये सोडत जा, काही प्रॉब्लेम नाही आहे ना? डॅड म्हणाले. काय म्हणालात डॅड? मी जरा थकलोय, आशुतोष म्हणाला. त्याचं लक्ष कोणाच्याच बोलण्याकडे नव्हतं. अरे लक्ष कुठे आहे तुझं, जेव मग, विचार करत बसू नकोस. डॅड, हो डॅड म्हणत तो जेवू लागला. पण आज का कोणास ठाऊक आईची आठवण त्याला येतच होती. कसंबसं काही घास पोटात ढकलून तो वर निघणार होता. आशुतोष, काय झाले? अरे जेवलाही नाहीस नीट. मॉम, नाही झालंय माझं म्हणत तो वर निघून गेला. काय झालंय निशांत, तुला काही बोलला का तो? नाहीतर असा नाही वागत कधीच. आता डॅड निशांतला विचारतात. नाही म्हणत आता डॅड, पण तो सांगेल स्वतःहून, मी पाहतो त्याच्याकडे जेवण झाल्यावर. निशांत, बरं आई जेवली का गं? डॅड, हो केव्हाच, झोपल्याही असतील त्या मोम. डॅड आणि मॉमचं बोलणं चालू होतं आणि निशांत त्याचं जेवण संपवून आशुतोषच्या रूममध्ये जायला निघाला. निशांत रूममध्ये आल्यानंतर पाहतो तर आशुतोष गॅलरीमध्ये कसल्याशा विचारात उभा होता. ब्रो, अरे काय झालं, मला नाही सांगणार का? तो त्याच्या जवळ जात खांद्यावर हात ठेवून म्हणाला. काय सांगू, मला आज खूप लो फील होतंय. आशुतोष म्हणतो. काय झालंय, तू मानसीला भेटायला गेला होतास ना? तर निशांत आता इथे आशुतोषला विचारत असतो. <clears throat> तर आता आशुतोष म्हणतो की हम्म खूप घाईच झाली प्रत्येक गोष्टीला. निशांत, म्हणजे आज खूप माझ्या आईची आठवण येते म्हणत तो बेडवर येऊन बसला. का, काय झालं? मानसी नाही म्हणाली का? आता निशांत त्याला विचारतो. नाही, मीच तिला नाही म्हणून आलोय. आशुतोष म्हणतो, एक मिनिट, तू का नाही म्हणालास? मी समजलो नाही. निशांत, जिला आपण मानसी समजत होतो ती ती मानसी नव्हतीच, ती समिधा होती आणि आपल्या कारला धडकलेली ती खरी मानसी आहे. आशुतोष, ओह ती, ओके, मग समिधा कोण? ती भांडकुदळी मुलगी आहे का? निशांत म्हणतो, तुला कशी माहिती ती? आशुतोष, आता फोनवर बोलणं झालेलं रे, तिची मैत्रीण आहे. तू बिझी असायचास तेव्हाच नेमकी कॉल करायची. निशांत, ओ हो, तसंच असेल. आशुतोष, पण असं खोटं का वागल्या त्या? निशांत म्हणतो, ती मानसी पाहिलं होतंस ना, ती सावळी आहे जरा, मे बी त्यामुळे तिच्यात कॉन्फिडन्स नाही आणि तिचं तसं वागणं आहे. आशुतोष म्हणतो, हो, आपल्यासोबत कारमध्ये पण ती खूपच शाय वाटत होती, एकदम आखडून बसली होती. मला तेव्हाच वाटलं होतं ती एवढी घाबरते का आपल्याला, पण मग अरे तिने कोणाचा नंबर दिला आपल्याला? ओके, म्हणजे तिने स्वतःचा नंबर न देता त्या भांडकुदळीचा दिला, म्हणून ती कॉल करत होती तर. निशांत म्हणतो, हम्म, तसंच असेल. निशांत, पण ती मानसी अशी झाली आहे याला मीच जबाबदार आहे. ती समिधा कशीही बोलत होती आणि ती मानसी गप्प गप्प होती. मग मी चिडलो, म्हटलं जिने बोलायला हवं ती काही बोलतच नाहीये. मग वाटेल तसा बोललो रागात, आणि ती जे बोलली ते ऐकून. आशुतोष एका क्षणाला गप्पच झाला. काय बोलली ती? आणि तू का जबाबदार मानतो स्वतःला ब्रो? निशांत आता इथे म्हणतो, निशांत, ती मानसी आहे जिला मी लहानपणी चिडवायचो तिच्या रंगावरून. तिच्याशी कोणीही खेळत नव्हतं, कारण मी कुणालाही तसं करू देत नव्हतो. आणि हे सगळं आजीच्या सांगण्यावरून. मला कळत नव्हतं तेव्हा, पण आईने समजावल्यावर मी नाही वागलो तसं. आई गेली त्यानंतर, आणि मग तुझ्या मॉम आणि माझ्या डॅडनी लग्न केलं. आपण सगळेच पुण्यात राहायला आलो. नंतर सगळं विसरलो. पण आज ती माझ्यासमोर अशा प्रकारे होती. मला खूप गिल्टी वाटते रे, हे काय करून बसलो मी. तो बोलत होता आणि त्याचे डोळे भरून आले. पण आजी असं का सांगत होती ब्रो? निशांत विचारात पडला. नाही म्हणत मला कुठे कळत होतं तेव्हा. आशुतोष म्हणतो, ओ गॉड, फारच गय भय भयंकर. म्हणजे ही ती मानसी आहे. मग काय ठरवलं आहेस तू? निश आता इथे आशुतोषला म्हणत असतो. तर आता आशुतोष त्याला म्हणतो की मी ठरवलंय, ती माझ्यामुळे अशी झाली काही नाही तर मी तिच्याशी फ्रेंडशिप करणार आणि तिचा गेलेला आत्मविश्वास परत मिळवून देणार. मी तिला उद्याच पुन्हा भेटायचं म्हणतोय. आशुतोष आता इथे निशांतला म्हणत असतो, अरे पण ती माफ करेल का तुला? तिने तुला ओळखलं का की तू तोच मुलगा आहेस जो तिला लहानपणी चिडवायचा? असं आता निशांत त्याला विचारत असतो. ओ Nishant, you are right, point आहे. तिने ओळखलं नसावं नाही? मला नाही वाटत तिने मला ओळखलंय. तर आता आशुतोष त्याला बोलत असतो, ब्रो माझं ऐक, आता तिला काही सांगू नकोस. तू आत्ताच जर बोललास ना की तू तोच मुलगा आहेस, तर तुला वाटतं की ती तुझ्याशी मैत्री करेल किंवा बोलेल? आता निशांत त्याला सांगत असतो, अरे पण मग असं खोटं कसं बोलू? तर आता आशुतोष त्याला म्हणतो, हे बघ, तू नंतर तिचा विश्वास मिळवल्यावर तिला सांग, तोपर्यंत आधी फक्त तिच्याशी मैत्री करायचा प्रयत्न कर. I think तोच खूप मोठा टास्क असणार आहे, कारण तुमच्यात वाद झाले असतील तर ती तुला अवॉइड करणार अगदी शंभर टक्के. शिवाय ती समिधा तिच्यासोबत असेल. आता निशांत त्याला सांगत असतो, राईट, मग मी उद्या तिला भेटतो. प्लीज उद्याच्या काही मीटिंग्स दुपारनंतर ठेव, मी तिला उद्या सकाळी भेटतोय. आशुतोष म्हणतो, हम्म ओके, आणि काही मदत लागली तर मला सांग, I am always with you. आता निशांत इथे म्हणत असतो, thanks Nishant. आता आशुतोष, काय रे मोठा भाऊ आहेस ना माझा, मला आवडतं तुझी मदत करायला. निशांत आता त्याला म्हणत असतो, हो गुड नाईट, पण आता कसलाच विचार करू नकोस. निशांत म्हणतो, हम्म म्हणत त्याने डोळे मिचकावले. तसा निशांत त्याच्या रूममध्ये निघून गेला आणि आशुतोष तिच्याशी मैत्री कशी करायची याचाच विचार करू लागला. बरं ओके, गुड नाईट आशुतोष. आता इकडे मानसीने पहिल्यांदाच मनातली किलमिश बाहेर काढली होती. पहिल्यांदाच ती कोणावर इतकी चिडून बोलली होती. थोडा वेळ रडल्यामुळे तिचं मन मात्र मोकळं झालं होतं आणि गच्च भरलेलं आभाळ पाऊस पडून गेल्यावर मोकळं ऊन पडतं अगदी तसंच तिला बरंही वाटत होतं. दोघीही केव्हाच घरी पोहोचल्या होत्या. समिधाने आजही बाहेरून जेवण मागवलं होतं. ते नुकतंच आलं होतं. समिधा ते सर्व करून घेऊ लागली. चल चल, गरम गरम सूप मागवलंय मी आज तुझ्यासाठी. पाहिलंस, हल्ली सारखंच बाहेरचं खाणं होतंय हा मानसी, चांगलं नाहीये हे. समिधा, अगं नुसती म्हणतेस काय, मग करायचं ना तू. मानसी म्हणते, मला कंटाळा आला होता, त्यात त्या आशुतोषने काय कमी डोकं खाल्लंय का? समिधा म्हणते, आता नको ना त्याचा विषय, तुला अजूनही आठवतोयच का तो? आता मानसी समिधाला म्हणते, पण अगं सहज, पण काय बोललीस तू आज त्याला, असं सुनावलंस ना, इतकं भारी वाटलं मला. माझ्यासोबत राहून शिकलीस की नाही बरं बघ. समिधा, मला त्याचा विषय नकोय मुळात, आशू नावाची माणसंच मला आवडत नाहीत. मानसी म्हणते, का? आता असं म्हणू नकोस, जो मुलगा तुला चिडवत होता त्याचं नाव आशू होतं म्हणून. समिधा म्हणते, हो ॲक्च्युली. मानसी, काय खरंच? मग हाच तर नसेल ना तो? समिधा, असेल किंवा नसेल, आपल्याला काय करायचे, थोडीच त्याच्याशी लग्न करायचे. आता मानसी हे समिधाला बोलली.
पण नसेल ग तो हा. बरं जाऊ दे तो विषय. समिधा काहीतरी बोलणार होती पण मानसी एकटक तिच्याकडे पाहते हे लक्षात आल्यावर तिने विषय थांबवला. जेवण करून दोघीही बेडवर पडल्या होत्या आणि मानसीला आपोआपच भूतकाळातल्या आठवणी डोळ्यासमोर येत होत्या. पण आज इतक्या दिवसांनी तिच्या मनात तो गावातला आशू आठवला. काय बिघडवलं होतं मी त्याचं? का बरं असं वागलं असेल तो माझ्याशी? काय मिळालं असेल त्याला? माझ्या आयुष्यात तो कधी यावाच, त्याला विचारणार की असं का वागलास माझ्याशी? माझ्या या जगा जगातल्या कोणावरच राग नाहीये जेवढा तुझ्यावर आहे. कारण घरात तशी वागणारी लोकं असतील तरीही मी बाहेर तरी मित्रमैत्रिणीसोबत खेळू शकले असते, सगळं विसरू शकले असते, पण तू माझं ते सुखही हिनवून घेतलंस. एकटेपण काय असतं तेही त्या वयात जेव्हा आपलं खेळायचं वय असतं आणि आपल्याच वयाची मुलं आपल्याला बाजूला करतात तेव्हा काय वाटतं ना ते तुला नाही कळणार. जणू काही काळ असणं म्हणजे गुन्हाच केला होता मी. खरंच एकदा तरी त्याला मला भेटवच देवा. ती मनातच देवाची विनवणी करत होती आणि तोच मुलगा आयुष्यात आलाय याची तिला सुतराम कल्पना नव्हती. कालच घडलेलं सारं विसरून आज नव्याने मानसी समिधासोबत एफ एम स्टुडिओमध्ये जायला तयार झाली. तिला तर कल्पनाच नव्हती की तो आशुतोष ज्याच्याशी कालच जे काही घडलं ते संपलंय, तो आता पुन्हा तिच्याशी मैत्री करण्यासाठी तिला भेटायला येणार आहे. तिच्या मनात आजचा शो छान करण्यावरच भर होता. ती खाली आवरून आली आणि तिथूनच वर समिधाला आवाज देऊ लागली. <clears throat> समिधा, लवकर ये, उशीर होतोय. मानसी, हो आले. तिचा आवाज आला आणि ती एकदम मागे वळली तर आधीच तिथे हजर असलेला तो आशुतोष तिच्या जवळ फुलांचा मोठा बुके घेऊन उभा होता. तो बुके चेहऱ्यासमोर धरून उभा असल्यामुळे तिला त्याचा चेहरा दिसत नव्हता. कोणीतरी असेल कदाचित, आपल्याला काय करायचे म्हणत तिने बाजूने जाण्याचा प्रयत्न केला, पण तो तिला जाऊच देत नव्हता. कोण आहात तुम्ही? काय हवंय? मानसी मानसी सॉरी म्हणत बुके बाजूला करून त्याने चेहरा दाखवला. एका क्षणासाठी तिचा तिला स्वप्नात असल्यासारखं वाटलं. काल एवढं झालं तरी हा आलाय का असं तिच्या मनात आलं आणि तो बुके न घेताच तिथून सटकायला ती मागे वळली. तशी तिला वरून येताना समिधा दिसली. तुम्ही? एक मिनिट, आत्ता इथं काय करताय मिस्टर आशुतोष तुम्ही? आता समिधा आशुतोषला म्हणत असते, मी तुझ्याशी बोलत नाहीये, मला मानसीशी बोलायचंय. मानसी म्हणत त्याने तिचा हात पकडण्याचा प्रयत्न केला, पण ती समिधाच्या मागे जाऊन लपली. ओ, काल तर हीच मानसी फारशी आवडली नव्हती, आता अचानक काय झाले तुम्हाला?
समिधा आशुतोषला म्हणाली. हे बघ समिधा, कालचं म्हणाल तर हो मी चुकलो आणि त्यासाठी खरंच sorry. Mansi, I am sorry. तुझ्या आत्मविश्वासासाठी मी वाटेल तसं बोललो. तू गप्प होतीस म्हणून. साहजिक आहे ना गं, आशुतोष म्हणतो. ओ, आता तुमचं कसं बरोबर होतं हे पटवून द्यायला आलात का? समिधा आता तिथे म्हणते. समिधा, मला तुझ्याशी बोलायचंच नाही हां. मानसी, हे बघ, मला पटलं की तुझा काही भूतकाळ असेल आणि तो खरंच वाईट होता, पण आता तू तो विसर ना, म्हणजे गैरसमज नको करून घेऊस. मी आता फक्त तुला सॉरी म्हणायला आलोय, त्यासाठी हा बुके खास मी स्वतः तुझ्यासाठी निवडलाय, एवढाच स्वीकार कर, इतकंच म्हणतोय मी. तो घेतलास की मी निघून जाईल. तर आता आशुतोष, मला नकोय बुके. मानसी आशुतोषला म्हणते. अगं नकोय काय, मग मला असंच वाटत राहील की तू मला माफ नाही केलंस आणि अजूनही माझ्यावर राग आहे. आशुतोष म्हणतो. मिस्टर आशुतोष, ती काय गर्लफ्रेंड आहे का तुमच्यावर रागवायला? आम्हाला उशीर होतोय, बंद करा हो ही नाटकं. समिधा, समिधा तू गप्प बस हां, आधीच सांगतोय. मानसी, यार तू ऐक ना, मी इथे फक्त तुझ्यासाठी तुझ्याशी मैत्रीचा हात पुढे करण्यासाठी आलोय. आशुतोष आता तिथे मानसीला म्हणत असतो. मधू, ऐकू नकोस याचं. सुरुवातीला हा मैत्री करतो आणि उद्या लगेच प्रपोज करेल, परवा लग्न. मला अनुभव आहे हा या प्रकाराचा. समिधा म्हणते. एक काहीही काय बोलतेस ग तू, माझं डोकं खाऊ नकोस हा. आशुतोष, शी, तुझं डोकं मी कशाला खाऊ, आणि खायला आहे का ते बघ आधी तुझ्याकडे. समिधा, समिधा अगं उशीर होतोय आपल्याला. मानसी म्हणते. हो ना, ए जा रे तू, नाहीतर पोलिसांना बोलवेन हा की तू त्रास देतोयस म्हणून. ते बघ आले पोलीस. काका हा बघा त्रास देतोय. समिधा उगाचच ओरडली. समिधा तुला ना बघून घेईल मी म्हणत तो पटकन कारमध्ये जाऊन बसला आणि गाडी घेऊन निघून गेला. तो असा पळून गेला म्हणताच समिधा मोठ्याने हसू लागली. पटकन स्कूटी चालू करताच मानसी आजूबाजूला पाहत बसली आणि त्या दोघी एफ एम स्टुडिओत निघाल्या. कसला भारी पळून गेला ग तो, जाम मज्जा येते त्याला छळायला. समिधाने म्हणताच तिला हलकासा फटका मारला मानसीने. काय समिधा, जाऊ दे ग त्याला. मानसी, पण असा कसा आला तो इथे, त्याला आपलं घर कसं माहिती? समिधा, अगं तो सोडायला आलेला नव्हता का त्या दिवशी, मला लागलं होतं तेव्हा. मानसी म्हणते. ओ म्हणजे कळतंय की थोडंफार आता त्याला, इतकं वाईट दिसत नाही. समिधा तू पुढे बघून चालव ग, ऑलरेडी उशीर झालाय. मानसी म्हणत असते. हो ग म्हणत समिधा आता स्कूटी चालवण्यावर लक्ष केंद्रित करू लागली. <clears throat> स्टुडिओमध्ये समिधा आणि मानसी त्यांच्या स्टुडिओमध्ये पोहोचल्या. मानसी उतरताच ऑफिसमध्ये जायला निघाली, तेव्हा तिला पुन्हा अडवायला आशुतोष आलाच. मानसी, एवढंच घे. हे बघ, तू बोललीस ना तो मुलगा तुला लहानपणी वाईट वागवायचा, कोणाला मैत्री करू देत नव्हता. हे बघ, ही माझी तुझ्याशी मैत्री करण्याचा दुसरा प्रयत्न आहे असं समज, प्लीज घे ना. आशुतोष तिला म्हणत असतो. तुझं डोकं ठिकाणावर आहे का? तू इथेही पोहोचलास? समिधा म्हणत असते. तर आता तिचं नको ऐकूस, मी खरंच एक चांगला मित्र बनवण्याचा प्रयत्न करेन, I promise, आशुतोष आता तिला म्हणत असतो. आणि पुढे काय? हम्म, समिधा त्या दोघांच्या मध्ये येत म्हणाली, मला नाही करायची फ्रेंडशिप तुमच्याशी, प्लीज, म्हणत मानसी आतमध्ये धावत गेली. ऐकलंस ना आता, जा निघ, समिधा म्हणाली. समिधा, डोक्यात जाऊ नकोस हा माझ्या, आशुतोष आता म्हणत असतो. ए जा, म्हणत तीही निघून आत गेली. <clears throat> त्याचवेळी गेटमधून शिव येत असल्याचं आशुतोषला दिसलं. शिवने आशुतोषकडे पाहिलं आणि म्हणाला, अरे सर, तुम्ही आज पुन्हा इकडे? हो. शिव, माझे एक काम करणार का? आशुतोष आता शिवला म्हणत असतो. बोला ना. हे मानसीला द्याल माझ्या वतीने प्लीज, आशुतोष म्हणतो. काय? शिव म्हणतो. Okay Shiv, thank you so much, म्हणत तो पटकन तिथून गेटच्या बाहेर आला आणि कारमध्ये बसला. तिने माझ्याकडून घेतला असता तर जास्त बरं वाटलं असतं, बट it's okay, थोडा वेळ तर लागेलच तिला विश्वास मिळवायला, स्वतःशीच म्हणत त्याने कार सुरू केली आणि ऑफिसमध्ये जायला निघाला. त्यानंतर जाता जाता त्यांनी नेहमीप्रमाणे एफ एम सुरू केला. नेमका तिचाच शो सुरू झाला होता. आणि सॉरी ना मानसी, प्लीज माझी शिव ॲक्सेप्ट कर, तो मनाशीच म्हणत होता. आणि त्यानंतर मानसी त्याला माफ करेल का हे तुम्हाला नेक्स्ट भागामध्ये नक्कीच पाहायला मिळेल. त्यासाठी या कथेचा पुढील भाग नक्कीच पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.